पुढच्या साईडची कटिंग झाले. पुढचं टॉप म्हणजे गळ्याचं गळा होता रेडीमेड, त्या हिशोबाने गळा तसाच ठेवून कट करून घेतले. एकदम मध्यभागी गळा व्यवस्थित ठेवून हा पुढचा कट करून घेतला. आता ह्याच हिशोबाने मागची साईड कट करून घ्यायची.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
लाईव्हला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, तर आम्हाला समजेल लाईव्हला कोण आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुणी नवीन असाल तर आमचे चॅनल, याच्या आधी मी व्हिडिओ टाकलेला आहे पहिल्या पुढच्या कटिंगचा लाईव्ह. थोडं नेटचा प्रॉब्लेम होता म्हणून परत हे केलंय, लाईव्ह पुन्हा घेतले. मी मागची म्हणजे मार्किंग करून पहिलं लाईव्ह टाकले. आता ही मागच्या साईडची कटिंग करते.
नवीन असाल तर आमच्या चॅनलवर Ashwini Somoshi आमच्या चॅनलचे नाव आहे, कॉमेडी चॅनल आहे आणि मी लाईव्ह म्हणजे दाखवते. असे मी ब्लाऊज, ड्रेस, गाऊन हे पूर्ण लेडीजचं डिझाईन म्हणजे पूर्ण लेडीजचे कपडे पूर्ण शिवते, ते लाईव्ह दाखवत राहते मी.
राजू भाऊ नमस्कार. भरपूर लोक आहेत. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सेम तसंच ठेवून मी कट करून घेते आता. फक्त मुंडा खोलीची असते, पुढची एक इंचाची असते आणि मागची ती आपल्याला दीड इंच घ्यायची असते. तेव्हा आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा कापायचे कापायचे आहे मुंडा खोली.
लेडीज साठी चालू आहे. राजू भाऊ असं काही नाही, सर्वांसाठी आहे. हॅलो, बोलिए. हाँ, छुट्टी कुछ नहीं, थोड़ा तबीयत ठीक नहीं है.
तरी झाली ड्रेसची कटिंग पूर्ण.
सेकंड जाएंगे. आपको कैसा पता चला छुट्टी?
त्याच्यामध्ये आपल्याला हात कट करून घ्यायचे.
हाँ,
आता हात ती बाई बोलली होती मी परत म्हणजे सांगाल म्हणून हाताचं तसं कट करायचे.
हो,
तिला फुल सांगितलं तर पण फुल होणार नाही, तिची तब्येत आहे. तेव्हा आता थोडेच कपडे उरला, शॉर्ट हात होणार त्याच्यात. तिला सांगाय सांगून तिच्याशी बोलणं बोलणं केल्याच्या नंतर हे करणार. नवीन असेल चॅनलवर तर Ashwini Somoshi हे चॅनल आहे आमचं, कॉमेडी चॅनल आहे, नक्की भेट द्या. आणि कसे वाटते व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर जण आहे, लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
दुपारचे जेवण झाले का सर्वांची? दुपारचे जेवण झाले का सर्वांची? टॉपचे फक्त टॉप कट करायचा होता. आता मटेरियल मध्ये पॅन्ट रेडीमेड आलेले आहे, फक्त मग एक कट करून त्या बाईने सांगितले त्याला शिलाई करायची पूर्ण पॅन्टला. आपला टॉप कट करून झाले पूर्ण आणि मी दोन गाऊनी कट केले. पहिले मी पहिले लाईव्ह मध्ये दाखवलेले गाऊनीची कटिंग कटिंग गाऊनची ड्रेसची झाली. आता शिवायची नंतर दोन वाजता पुन्हा आम्ही लाईव्ह येत असते. दोनच्या लाईव्ह वर म्हणजे मी शिवत असेल, पण शिवताना दाखवायला मला जमत नाही. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? काय चाललंय? नवीन असाल तर नक्की चॅनलला भेट द्या. तुमचे चॅनल कॉमेडी चॅनल आहे Ashwini Somoshi म्हणून. आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही नक्की कमेंट मध्ये सांगा.
शिवलेला गाऊन दाखव.
हा गाऊन मी शिवलेला आहे. या पद्धतीने गाऊन शिवतो. चेन टाकून चेन वगैरे व्यवस्थित असे टाकून इथे हुक टाकलं का गाऊन व्यवस्थित, म्हणजे मापावर गाऊन आपण जो रेडीमेड गाऊन घेतो तो कधी शोल्डर मोठे असतात, हाईटला खूप मोठे असतात ना, तर हे मटेरियल इकडे भेटतात मँगलोरला. डायरेक्ट गाऊनचे पीस किंवा मटेरियल म्हटलं तर तीन मीटर पूर्ण पीस भेटतो. एक मिनिट तुम्हाला मी पीस दाखवते. या पद्धतीने पीस असते. हे पूर्ण पीस घेतल्यावर तीन मीटर पीस असतो हा गाऊनचा, तीन मीटर पीस असतो आपला. आणि कम्प्लीट ब्लाऊज किती जरी हाईटला असला तरी म्हणजे उंची आपल्या लेडीज किती पण उंची असली, पाच फूटच्या वरती जरी थोडीशी असली तरी कम्प्लीट गाऊन होतो तीन तीन मीटर कपड्यामध्ये. गाऊनला तीन मीटर कपडा लागतोच, आणि जास्त जसं तब्येत वगैरे असेल तर साडेतीन मीटर पर्यंत जातो, आपण तीन मीटर मध्ये फिक्स गाऊन होऊन जातो.
परकर जे असतो लेडीजचे परकर, त्या परकरला दोन मीटर कपडा लागतो. डायरेक्ट असं भेटतं तिकडं. मला महाराष्ट्रामध्ये माहित नाही भेटतात का नाही पीस, पण इकडे भेटते. इकडे आल्यापासून माहित झालं मला गाऊनचे पीस असे भेटतात म्हणून. इकडे दीडशे रुपयाला पीस भेटतो हा, तीन मीटर डायरेक्ट दीडशे रुपयाला. आणि क्वालिटीमध्ये असते, क्वालिटी याच्यापेक्षा पण भारी क्वालिटी. आता मी विकते म्हणजे असे शिवून विकते तर मी हे मला परवडतात. आणि म्हणजे हे पीस काय असे हे नसते, हे पण भारी पीस आहे, मस्त आहे, कॉटन आहे पीस आहे, कॉटनचे पीस आहे, एकदम मस्त आहे. कलर वगैरे काहीच जात नाही या पीसांचा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, शेअर करा. दुपारचे जेवण झाले का सर? राजभाऊ जेवण झालं का? गेले काय? कोण नवीन असेल तर आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. कॉमेडी चॅनल आहे Ashwini Somoshi म्हणून. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. मी आणखी म्हणजे तुम्हाला भरपूर असे कटिंग वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर मी टाकीत राहीन video. One piece one piece जे असते तेही मी शिवते. लेडीज वन पीस असते बघा, तेही मी शिवते. क्लासेस वगैरे घेते मी. कमेंटमध्ये भरपूर जण आहे, कमेंट करा, कळत नाही मग कोण बघताय आणि कुठनं बघताय तुम्ही आमचे व्हिडिओ तेही तेही सांगा. गाऊन गाऊनींमध्ये बघा, गाऊनींमध्ये प्रकार असते, साधे गाऊन, चेनचे गाऊन, इलेस्टिकचे गाऊन, ते ते गाऊनींचे म्हणजे दोन तीन प्रकार असतात, ते पूर्ण मी शिवते. आता इलेस्टिकचे गाऊन शिवून झाले माझे, आता दाखवायला नाही, नाही तर मी दाखवायला होते. त्याची कटिंग त्याची कटिंग वेगळी असते, याची कटिंग वेगळी असते.
चालते तर भेटूया पुन्हा.